कानपूर येथील मुस्लिम समाजातील युवकाविरुद्ध दाखल गुन्हा परत घेणे आणि संबंधित दोषी पोलीस अधिकारी, कर्मचारी व समाजकंटकाविरुद्ध गुन्हा दाखल करावा, यासाठी हिंगोली शहरातून मिरवणूक काढत जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे.
आज सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत शासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे की वारंवार प्रेषित मोहम्मद पैगंबर जे आहेत यांच्याबद्दल कोणीतरी समाजकंटक आक्षेपार्ह वक्तव्य करतं, काहीतरी एक अनुचित असं लेख टाकतं किंवा फेसबुक सोशल माध्यमावर पोस्ट टाकतं. यामुळं होत असं आहे की दोन समाज, दोन धर्माची लोकं समोरासमोर येत आहेत, समाजामध्ये विकोप वाढत आहे, धार्मिक तेढ वाढत आहे. आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून, या निवेदनाच्या माध्यमातून आमची प्रशासनाकडे ही मागणी आहे की अशा समाजकंटकावर कारवाई करा आणि समाजाचा आणि जे एकूण वातावरण आहे ते गढूळ होऊ नये, धर्माधर्मात तेढ निर्माण होऊ नये आणि समाज हा एकोप्याने राहावा. 18 पगड जातीचा आपला हा समाज आहे, छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे. पूर्ण भारतामध्ये 18 पगड जातीची लोकं राहतात. आपण सगळे एकमेकाच्या धर्माचा आदर करतो, सन्मान करतो. त्याही पद्धतीने या समाजकंटकांनी इस्लामच्या सुद्धा प्रेषित पैगंबरांचा आदर करावा. एक वेळ आदर नाही केला तर चालेल, पण कमीत कमी त्यांची विटंबना होऊ नये ही दक्षता घ्यावी आणि समाज निकोप राहावा ही आमची एक प्रांजळ भावना आहे. यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे.